नमस्कार, अध्यक्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. यवतमाळ येथे अज्ञात माथेफिरूने क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यावर शाई फेकल्याने त्या माथेफिरू विरोधात गुन्हा नोंद करून कडक कार्यवाही करावी अशी मागणी समता परिषदचे तालुकाध्यक्ष बापू गाडेकर यांनी केली आहे.
आज निवेदन दिले. काल यवतमाळ येथे एक घटना घडली, त्या संदर्भात आपण.
दोन दिवसापूर्वी यवतमाळ या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावर कुणीतरी समाजकंटकाने शाईफेक करून महापुरुषाची विटंबना केलेली आहे. त्या प्रकरणात ज्याने कुणी हे दुष्कृत्य केलं त्याला पोलिसांनी तात्काळ अटक करावी व त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई करावी. यामुळं आज त्याचा निषेध नोंद नोंदवण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब गेवराई आणि पोलीस निरीक्षक साहेब गेवराई यांना गेवराईकरांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन निषेध नोंदविण्यासाठी शेकडो फुलेप्रेमी नागरिक गेवराई या ठिकाणी जमा झाले होते, परंतु पोलिसांनी आचारसंहितेचं कारण सांगितल्यामुळं आम्ही चौघा जणांनी जाऊन तहसीलदार साहेब यांना आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेतील आरोपीवर कड कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.